शेतकऱ्यांना सरसकट मदत जाहीर करून सातबारा कोरा करा या मागणीसाठी काँग्रेसच्या वतीने तहसील कार्यालयावर धडक देण्यात आली. अतिवृष्टीमध्ये नुकसान झालेल्या शेतमालांना सरसकट मदत जाहीर करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा यासह इतर मागण्या घेऊन काँग्रेसच्या वतीने बैलबंडी मोर्चा काढण्यात आला. यवतमाळच्या बाबुळगाव तहसील कार्यालयावर धडक देत राज्य सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. या जन आक्रोश मोर्चात तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकरी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. यंदा जून ते सप्टेंबरपर्यंत जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने कापूस, तूर, उडीद पिके संपूर्णतः खरडून गेली. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. राज्य सरकारने तुटपुंजी मदत जाहीर केली, त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत तसेच सरसकट मदत जाहीर करावी, कर्ज माफ करून सातबारा कोरा करण्यात यावा आणि दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात मदत राज्य सरकारने तात्काळ जाहीर करावी अशी मागणी करीत मोर्चा काढण्यात आला.
आमचा हेतू असा होता की या देशाच्या अर्थव्यवस्थेचा मूलाधार किंवा कणा जो आहे तो आमचा शेतकरी बांधव आहे. हा शेतकरी बांधव सुखी असेल तर संपूर्ण समाज व्यवस्था ही सुखी राहू शकते आणि म्हणून त्याच्या वाट्याला आलेल्या अडचणी दूर करणे हे सरकारचं काम असतं. हा घटनात्मक आमच्या शेतकरी बांधवांचा अधिकार असतो. किंबहुना माझ्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी माननीय देवेंद्र फडणवीस यांनी शब्द दिला होता त्यांनी की आम्ही सातबारा कोरा करू, आमचं सरकार जर सत्तेत आलं की शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही 100% कोरा केल्याशिवाय राहणार नाही असं त्यांनी अभिवचन दिलं होतं, ते त्यांनी पाळलं पाहिजे. किंवा जी काही शक्य ती मदत त्यांनी केली पाहिजे. पण ती जर मदत केलीच नाही तर लाडक्या बहिणीच्या निमित्ताने पैसा प्रचंड मोठा हा पैशाची उधळपट्टी झाली. शेतकरी मात्र आता कंगाल होऊन गेलेला आहे. शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे, त्यांना किमान कर्जमाफी झाली पाहिजे, त्याला बिल सुद्धा कमी दरात मिळालं पाहिजे, 12 ते 14 तास त्याला वीज पण मिळाली पाहिजे, माझ्या तरुणांना सुद्धा रोजगार मिळाले पाहिजे, शाळा सुद्धा छानपैकी दर्जेदार चालल्या पाहिजे. ह्या सगळ्या प्रकारच्या मागण्यांसाठी आम्ही एकत्र आलो. पण शेतकरी बांधवांना न्याय देण्याशिवाय पर्याय नाही. शेतकरी जर सुखी असेल, जीएसटी सारख्या याच्या करातून प्रचंड मोठा काही शेकडो लाख कोटी यांनी लुटले, पण शेतकऱ्यांना द्यायला पैसा नाही आहे. आमचे विजय मल्ल्या असेल, मेहुल चौकसी असेल किंवा नंतर हे सगळे चंदा कोचर असेल, या सगळ्या लोकांनी पैसे चोरून नेले, त्यांचे कर्ज तुम्ही माफ केलं. 16,35,000 करोड रुपयांनी माफ केलेले आहे. तर अशा गुंड्यांचे पैसे तुम्ही माफ करता आणि कंत्राटदार आहे, माझे व्यापारी बांधव आहे, माझे उद्योजक आहे, त्यांना मात्र मातीमध्ये खड्ड्यात लोटता, हे मात्र बाब बरोबर नव्हे. माझा शेतकरी बांधव सुखी संपन्न जीवन जगत असेल तर संपूर्ण समाज व्यवस्था सुखी होईल. आणि म्हणून शेतकरी बांधवांच्या वाट्याला आलेले दुखणं दूर करणे यांचं काम आहे. ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे, आम्ही सादर केली.